कार्यक्रमाच्या ठिकाणी व्यवस्थित येता येईल इतकं सहकार्य सगळं ते करणार आहेत. आत्ता आपलं त्यांच्याशी त्याबाबत बैठक पण झाली. आपण मराठा बांधवांनीही पोलिसांना सहकार्य करा, तेही पूर्ण सहकार्य करणार आहेत. आंदोलन कार्यक्रमात सगळ्या बांधवांनी शांततेत यायचं आहे. आपण आठ दिवसापासून तीच अपील करतो आणि मराठा समाज हा शांतता प्रिय आहे. शांततेत यायचं आणि सगळ्यांना जाताना पण शांततेत जायचं. आजूबाजूला सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष ठेवा. मराठा बांधवांनी स्वतः इथं येणाऱ्या प्रत्येकाने स्वयंसेवक म्हणून काम करायचं. इथली व्यवस्था आता अंतिम टप्प्यात आहे. पुन्हा एकदा सांगतो, उद्या चौदा तारखेला बरोबर बारा वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे. येताना सगळ्यांनी डोक्यावर आपल्या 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 टोपी आणा, रुमाल आणा. कार्यक्रम वेळेवर सुरू होईल. कोणी काही शंका कुश.
वायला.
मग उडी जाईन होती तर तुमच्या जात्याकडे काय माहिती.
कोणीकडे किती आहेत की काही मापच नाही. गाड्या आहे. नाही चला, गाडी गेली, ते गाडी गेली आपली.